मन मंदिरा गजर भक्तीचा.
याचं नामनिर्देश मी केलं, चौयुगाचा भक्तनामा उभा कीर्तनी. आणि त्या नामदेव महाराजाचा आणि भगवंताचा जवळचा संबंध, आणि एरी भक्ताचा आणि देवाचा हा संबंध असतोच. देवाशी अवतार भक्ताशी संसार, दोहीचा विचार एकपणे, देव भक्त पण तुका म्हणे नाही भिन्न. देवातन भक्तात देव आणि भक्त तुझा नाही. धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार. सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की देवातन भक्तात भेद नाही, अभेद आहे. देव आणि भक्त एकच आहे. नामदेव महाराज आणि भक्ताचं नातं पण एकदम जवळ. भगवंताचे लाडके भक्त नामदेव महाराज. किती लाडके, जरासा तरी विरह झाला तरी नामदेव महाराजाशिवाय भगवंताला करमत नव्हतं. आणि भगवंत गेले तर नामदेव महाराजाला करमत नव्हतं. एवढा संबंध दोघाचा जवळ. एका वेळची अशी कथा आहे की विश्वमाऊली महाकैवल्य तेजोनिधी संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज हे पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्यावर एकदम देवही घाबरले आणि नामदेव महाराजही घाबरले. देव म्हणतात, नामदेव महाराज आषाढी नाही, कार्तिकी नाही, माघवारी नाही, चैत्रवारी नाही, सोमवार नाही, गुरुवार बुधवार नाही, आणि नामदेव ज्ञानेश्वर महाराज मधातच कस काय आले? ज्ञानेश्वर महाराजांनी मनातली इच्छा भगवंताजवळ प्रगट केली. भूतळीचे तीर्थ पाहावे नयनी, देवा मृत्यूलोकातले सर्व तीर्थ मला माझ्या डोळ्याने पाहायचे, एकट्याला नाही पाहायचे. तुझ्या लाडक्या नामदेवाच्या संगतीत मला मृत्यूलोकातले जेवढे काही तीर्थ आहेत ते तीर्थ मला पाहायचे.
देव नाराज झाले. देव म्हणले, ज्ञानेश्वर महाराज तुमचं म्हणणं बरोबर आहे, संतांच्या संगतीत तीर्थयात्रा केली पाहिजे हे तर संत सांगतातच, पण नामदेव महाराज येतील हा भरोसा. ज्ञानेश्वर महाराज विनंती करतात, देवा तुम्हाला काय शक्य नाही, करशील तरी नोहे काही, राईचा डोंगर पर्वत राई, आपुले करुणेची साई करीव आई मजवरी. तुम्हाला काय शक्य नाही, तुम्ही नामदेवरायाला सांगा की माझ्यासोबत. याच्यातून इतकं कळतं की नामदेवरायाचा अधिकार केवढा आहे. विश्वमाऊली ज्ञानोबाराय देखील नामदेव महाराजांच्या संगतीचा विचार करतात, संगतीची मागणी करतात भगवान परमात्मा. मग ज्ञानोबाराय सामान्य आहेत का? ज्ञानोबाराय सामान्य. प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, करीत असे आदर संगतीचा. प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर, करीतसे आदर संगतीचा. ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेवरायाच्या संगतीची मागणी करणं म्हणजे नामदेवरायाचा अधिकार केला. पण नामदेव महाराज हे एकनिष्ठ भक्त होते, भक्त एकनिष्ठ असावा. नामदेव महाराजांनी प्रतिज्ञाच केली होती की देवा, ज्या देवाचे कमरेवर हात नाही त्याचं मी दर्शन घेणार.
कटेवरी.
नामदेव महाराजांनी प्रतिज्ञा केली होती, कटेवरी कर नाही ज्या देवाचे, नेघे मी दयाचे दयाचे तयाचे धरू शरण. संत एकनिष्ठ असतात. तुकाराम महाराजाचा अभंगच असा, नवे जा खाई जो खाई माय राणी मेसाबाई, मुंजा मैसा सुरे कोण लेखी त्याचे कोरे, गणोबा विक्राळ लाडू मोदकाचा काळ, रंडी चंडी शक्ती मांस मध्य भक्षिती, बहिराव खंडेराव रोटी सुटीसाठी देव, बळिया माझा पंढरीराव जो या देवाचाही देव. पंढरपूरच्या देवाशिवाय इतर देवाला ते मानायला तयार. तुम्ही म्हणसाल महाराज ते देव नाहीत का, भूत आहेत का काय? हेही देवच आहेत, फक्त अवतार कार्य संपादन करण्यासाठी धरियेली सोंगे अवघी येणे पांडुरंगे. पण एकनिष्ठ भाव असल्यामुळे एक विध आम्ही न धरू पालट. संताचा भाव एकविध आहे, म्हणून पंढरपूरचा कटेवरी कर असणारा समचरण असणारा भगवान परमात्मा सोडून नामदेवराय दुसऱ्या देवाचं दर्शन घेण्यास तयार नव्हते. असं ठरलंही होतं, पण ज्ञानोबाराय आले, नामदेवरायाची मागणी केली. संत तर कधी मागतच नाहीत आणि देवाला तर तितकाच धंदा आहे की संतांना फक्त मागावं. मागण्याची आस किंवा वास पाहे मुखाकडे, चिंतिल्या रोकडे मनोरथ. त्या भक्ताच्या मनात इच्छा जरी निर्माण झाली तर पंढरपूरचा देव ती इच्छा पूर्ण करतो. ज्ञानोबारायांनी मागणी केली की नामदेवरायाला माझ्या संगतीत द्या, नामदेव महाराजांच्या संगतीत मला तीर्थयात्रा करायची. देव नाराज झाले, ज्ञानोबारायाचा शब्द मोडता येईना. नामदेवरायाला विनंती केली, नामदेवा माझा ऐका, तुम्ही ज्ञानोबारायासोबत तीर्थयात्रा करा. नामदेव महाराज देवाचं ऐकणार, नामदेव महाराज देवाचं ऐकणार. देव म्हणतात नामदेवा ज्ञानेश्वर सामान्य नाही. मी तुम्हाला प्रमाण देऊन गेलो तीर्थावळीतलं, तुम्ही तीर्थावळी वाचा तेव्हा हे प्रकरण लक्षात येईल. प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर महाविष्णू.
देव म्हणे नामा पाहे, देव म्हणे नामा पाहे,
माणिक मामा प्रमाण लय बरोबर आहे. एस टी आयच्या आधीच हात दाखवला. असो देव समजून सांगायलेत. नामदेव महाराज ऐकनत ऐकलं नाही की आरोत्र भाषा आहे. देव म्हणे नाम्या पाहे, देव म्हणे नाम्या पाहे, ज्ञान देव मीची आई ओ आणि मी नाही तुझा. ज्ञान देव आत्मा नामदेव ऐक, तो आणि मी तुझा नाही दुसरा नाही. ज्ञानदेव मीच आणि मीच ज्ञानदेव, ज्ञानदेवच मी, दोघे भिन्न नाहीत. मग तू काय कर, ज्ञानोबाराच्या संगतीत तीर्थयात्रा कर आणि तिकडं जा, पण माझा विसर तिकडे गेल्यावर करू देत जाऊ नको. नामदेवराय एवढे देवाच्या आवडीचे होते की देवानं नामदेव ज्ञानेश्वर महाराजाला सांगावं, ज्ञानोबाराय माझा नामा जेवायचं विसरल, पाणी प्यायचं विसरल, तुम्ही त्याची सर्व काळजी घ्या. इतका नामदेवरायाचा अधिकार. नामदेवराय त्या देवाचे लाडके होते, लाडके. पहिल्याच दिवशी गुरुरे बाबांनी सांगितलं, भगवंताचं अवतार कार्य झाल्यावर भगवंत कुठे जात असतात? आपल्या निजधामाला जातात. भगवंताची राहण्याची जागा ही वैकुंठ आहे, नाही का? वैकुंठ. भगवंताचे लाडके भक्त नामदेव महाराज. कधी बी लाडकं माणूस जवळ असा वाटते, जवळ कसं आहे खरदडीकर, लाडकं जवळ असं वाटतंय का लाडकं लांब असावं लागतं? हा लांब नाही, भागा भागातल्या पद्धती वेगळ्या असतात. लाडकं माणूस जवळ पाहिजे आणि जे बिन लाडकं आहे आवडत नाही ते आपल्या जवळ पाहिजे नाही. पण आपलं कपाळ करंटे कपाळ त्याचे नाम नाही, जे आवडत नाही तेच जे हरी घालते, जे हरी. मग या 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 बसा घोंगडीवर, विठ्ठल विठ्ठल.
पण देवाचे लाडके नामदेव महाराज आहेत. देव नामदेवरायला म्हणतात, नामदेव महाराज चला वैकुंठाला, वैकुंठाला मी तुम्हाला नेतो, माझ्यासोबत कीर्तनाला. नामदेव महाराज म्हणतात, देवा त्या वैकुंठाला मला नेऊन काय करतो? वैकुंठ पोपट जुनाट झोपडी. म्हणजे महाराज वैकुंठाला तुम्ही जुनाट झोपडं म्हणता, एवढं वैकुंठ गेलेले काय? नामदेव महाराज म्हणले ते काय मला माहित नाही गड्या, पण वतन आमुची मिरासी पंढरी, वतन आमुची मिरास पंढरी, विठोबाचे घरी नांदलुक. ते जरी वैकुंठ असल पण पंढरपूर का वैकुंठ नाही काय? पंढरी पुण्यभूमी हा तुका म्हणे त्यांनी गेली वैकुंठ मेदिनी. आवी पृथ्वीस्तेन वैकुंठ केलं, त्या वैकुंठात जाऊन काय करायचं?
काही एखाद्याने वैकुंठा जावे, ती वैकुंठाची गेली आज.
जावे गेले आघवे. हो, मला वाटते बाराव्या अध्यायातली ओळी नऊ अध्याय आम्हाला परीक्षेलाच होती पण विसरली. विठ्ठला विठ्ठला उतरले वैकुंठ महासुखा मेदिनी जय देवा पांडुरंगा देवा. त्या वैकुंठाला आम्हाला नेऊन काय करता? कारण वतन आमुची मिरास पंढरी, पंढरपूर हेच आमचं गाव आहे, पंढरपूर हेच आमचं वैकुंठ आहे. त्या वैकुंठाला आम्हाला यायचं नाही. नको नको वैकुंठीचा वास आहे तया सुखानास, अद्भुत हा रस कथा काळी नामाचा.
म्हणजे महाराज मग आता पंढरपूरचं श्रेष्ठत्व जर सांगायचं असेल तर आपल्याला वैकुंठाला कमीपणा दाखवावा लागेलच. आणि तुकोबाराच्या गाथ्याचा नियम असा आहे की एका म्हणता भले, सहजच त्याची निंदा झाल्याशिवाय राहत नाही. पण पंढरपूर तर हे श्रेष्ठ आहेच. वैकुंठ कनिष्ठ आहे असं मला म्हणायचं नाही. तुम्ही नाथ भागवतात या, वैकुंठाचा काय महिमा आहे नाथ महाराज सांगतात. आता वयामानान मला ओव्या आठवायच्या नाही, त्या ओव्या तुम्हाला मी त्याचा अर्थ सांगतो. ते वैकुंठी पाहता साचार अवघे चतुर्भुज नर, हो अवघे चतुर्भुज नर, घनश्याम पितांबर धर, शंख चक्र गदा अवघ्याशी. नाथ महाराज म्हणतात वैकुंठातलं वर्णन, तेथ नाही आधी व्याधी, तेथ नाही विषय वार्ता उपाधी, स्त्री पुरुषा समान बुद्धी जाण त्रिशुद्धी उद्धवा. नाथ महाराज उद्धवाला म्हणतात, उद्धवा त्या वैकुंठात दुखणच नाही, सुखच सुख, विषयाची वार्ता नाही. आणि मृत्यू लोकात विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव. त्या वैकुंठात स्त्री आणि पुरुषाला समान बुद्धी आहे. खालच्या भाषेत आकली समान आहेत, मृत्यू लोकात समान आकली नाही. एका पोरीचं लग्न झालं, पाटील नवीन गेली नांदायला, बुद्धी सांगायलो तिथं समान बुद्धी, इथं समान बुद्धी नाही. एखादील टोपलं भरायचं, एखादील भगुन भरायचं, बुद्धी कमी जास्त. लग्न झालं, नांदायला गेली नवीन नवीन, तर पोरीची सासू म्हणली, बाई तू झाडून काढ कुंजाना भर आणि माणसं पाहून टाक. तिने इतका गोळा केला माऊली कुंजाना, इतका कुंजाना गोळा केला आणि वाटच पाहिली माणसाची. गावातला पाटीलच खालून जाऊ लागला की पाटलाच्या अंगावर काय सांगितलं होतं हिला, हा माणूस पाहून हिनं बुद्धी लावून ही ह्या बुद्ध्या तिथं तशा नाहीत, तिथं समान बुद्धी समान. इथं आपल्याला परमार्थ करायची बुद्धी दिली पण माणसं करत नाहीत, ही मोठी शोकांतिका आहे. विठ्ठल नाथच म्हणतात ना, बाहुल्य मनुष्य देही निज ज्ञान घातले पायी, जेने ज्ञाने देही विदेही पाही पावती. एवढा असूनही आपण ती बुद्धी परमार्थाला कामी आणत नाहीत. माझे गुरुवर्य सद्गुरू नथुराम बाबा म्हणायचे, तो माझा अधिकार नाही. बाईनं नवरा ओळखावा का नवऱ्याला शिव्या देऊन गाव ओळखावा? बाबाचे शब्द आहेत, नवरा ओळखावा. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे किंवा एका केशी राजे सिद्धी. इथं आपल्याला बुद्धी कमी जास्त दिसून येते, पण वैकुंठात समान बुद्धी. तेथ नाही आधी व्याधी, तेथ नाही विषय वार्ता उपाधी, स्त्री पुरुषा समान बुद्धी जाण तू शुद्धी उद्धवा. वैकुंठाला वैकुंठ प्राप्त हे सहजासहजी होत नाही. वैकुंठा जावया तपा लागे जीवानाश करणे लागे जीवानाश. ध्रुपद आठवलं नाही म्हणून आपण चाल इथं जमलेले जेवढी भजनी मंडळी आहेत, मी तुमच्या वयानं लहान आहे, पण ध्रुपद जर आठवत नसेल पहिल्या चरणावर यायचं नाही, चाल फाडणी करायची. दिग्रसची पोरं जर असतील तर काल श्रीगुरु सारिका असता पाठी राजा राजाची कांता हे ते दृष्टांत आहे. दृष्टांतावर कधी सोडायचं नाही, सिद्धांतावर ध्रुपद असत. हे याला मार्क असतात महाराज, याला किंमत दिलीच पाहिजे. असो तो आपला विषय नाही, विषयांतर झालं म्हणून माफ करा. वैकुंठाला सहजासहजी जाणं होत नाही. वैकुंठा जाया वैकुंठा जावया तपाचे लागे जीवा नाश करणे गो. जीवाचा नाश करावा लागतो, म्हणजे परमार्थ करून वैकुंठाची प्राप्ती होत असते. अतिशय साधनाचं कष्ट करायचे, साधनाचे भय मोठे. साधने सामान्यच नाही, साधन करता करता साधन साधिता अं, शिनले साधन साधिता अभागी कर्म आणि धर्म आचरिजे जया.
साधक सिनले साधन साधिता आभाग
परमार्थ करता करता योगिया साधली जीवन कळा, पण वैकुंठापर्यंत जातोलच असं होणे शक्य. महाराज कीर्तन करून बी नरकातच जाणे. विठ्ठल विठ्ठल हे विधान खटकलं असेल या दोघायला की कीर्तन करून नरकात कसं जायचं, पैसे घेऊन कुठं स्वर्गात वैकुंठात तिथं आपली ठेवी का काय. विठ्ठल विठ्ठल.
मग माधवराव महाराज ते काय वेडे म्हणावे, प्रपंची जरी त्या ओवीचं ते टोक आहे, ते काय हे संत ही जे मंडळी तुका म्हणे ते हे बळिया शिरोमणी राहिले चरणी निकटवासे. म्हणजे निष्काम सेवा काय कर का करायची, सकाम सेवा का करत नव्हते? गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर म्हणत असतात, कधी पण साधकानं सकाम सेवा करण्यापेक्षा निष्काम सेवा करावी. का? भजन ते ओंगळवाणी नरका जाणे चुकेना. सहजासहजी आपल्याला वैकुंठ प्राप्त होऊ शकत नाही. पण नामदेव महाराजाचं काय भाग्य आहे महाराज, भगवान परमात्मा नामदेव रायला म्हणतात, नामदेवा तुम्ही चला माझ्यासोबत वैकुंठाला. पण नामदेव महाराजांनी वैकुंठाचा निषेध केला की मी देवा वैकुंठाला येणार नाही. काय करता त्या वैकुंठाला देऊन नेऊन मला? वैकुंठा जाऊनी कायबा करावे, उगेची बैसावे मौन्य रूप. मी तिथे गपचूप बसू, तिथं मी काय करू देवा? देव म्हणले, नामदेवा आता तुझं लय झालंय बर का, तुला मी वैकुंठाला न्यायलो, कोणाला मी नेत नाही, पण तू माझा लाडका आहे, मी तुला वैकुंठाला न्यायलो आणि तू उगी शहाणपणा सांगायला, तिथं जाऊन मी काय करू? इथं काय करशील रे तू? पहिलं चरण
घाली.
वैकुंठाला जाऊन गपचूप राहण्यापेक्षा देवा मी तिथं काही येणार नाही. देव म्हणतात नामदेव महाराज तिथं जर येणार नाही तर तुम्ही इथं काय करणार? तेव्हा नामदेव महाराज मी काय काय करीन हे अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहीन रूप तुझे. पहिलं पद आहे घालीन लोटांगण. आता आपले साडेचार वाजलेत, मी धावत्या काळात धावत्या वेळात सांगण्याचा प्रयत्न करतो. घालीन लोटांगण, देवा मी लोटांगण घालीन. बर, लोटांगण घालणे म्हणजे नम्रपणा दाखवणे, आणि नम्रपणा असावाच, ताटपणा नसू नये. अलीकडच्या काळामध्ये, हल्ली हल्लीच्या काळामध्ये विद्वान असला तरी नम्र असावा, साधू असला तरी नम्र असावा, ताट नसावा. विद्वान, साधू, कीर्तनकार, भजने, सामान्य जीव हा कधीच ताट नसावा, नम्रच असावा. मग जर नम्र नसला आणि ताटच असला तर काय होतंय? तुकाराम, मला वाटते तुकाराम महाराजच दृष्टांत देतात. म्हणजे चंद्रभागा माता आहे आपली, कंसात पूर्णा नदी, त्याच्यात बाबळीचे झाड आणि पूर आला आणि काठाला लवाळे बी होते. ते पूर आधीच सांगू लागला, बाबा मी यायलो, तुम्ही तुमचं सामान गिमान बांधा आणि आवरा. ते झाड म्हणे तू ये, मी आवरणार नाही. पण हे जरासं भिवू लागलं, कोण लवाळ भिवू लागलं. ते म्हणे काही करा पण मला काही इथून उठवू, तुमच्या पाया पडतो म्हणे. कोण म्हणे? लवाळ म्हणे. मी काय म्हणे तुमच्या पाया पडतो. पाया पडणारी लवाळ असते, तर न पाया पडणारी बाबळीचे झाड. ते झाड म्हणे मी पाया पडत नाही, तुला काय करायचं तर करून घे. लवाळ म्हणे तुमच्या पाया पडतो, आपलं दुकान इथून उठवू. पूर आला आणि कोणाचं काय गेलं? महापुरे झाडे जाती तेथ लवाळ राहती.
मन मंदिरा गजर भक्तीचा.